दिनांक 21, 22 आणि 23 नोव्हेंबरला चंद्रपूर या ऐतिहासिक आणि औद्योगिक नगरीमध्ये जिजाऊ ब्रिगेडचे राज्यस्तरीय आठवे राज्यस्तरीय अधिवेशन होणार आहे आणि त्या अधिवेशनासाठी संपूर्ण महाराष्ट्रभरातून हजारो महिला चंद्रपूरमध्ये येणार आहेत. हे अधिवेशन 21 तारखेला दुपारी 4 वाजता शोभायात्रेने सुरू होणार आहे आणि प्रबोधनाच्या विविध 7 सत्रांमध्ये हे अधिवेशन होणार आहे. या अधिवेशनामध्ये विविध सत्रांच्या माध्यमातून त्या त्या विषयाला अनुसरून अगदी तज्ज्ञ असे मार्गदर्शक या अधिवेशनाला प्राप्त झालेले आहेत आणि त्या सर्व विचारांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभरातील महिलांना विचाराची एक मेजवानी या अधिवेशनाच्या माध्यमातून होत आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.